वडूज शहराचा वाढता विस्तार व वाढती लोकसंख्या यामुळे शहरातील सांडपाण्याची समस्या निर्माण झाली आहे. हे सांडपाणी थेट येरळा नदीपात्रात सोडले जात आहे. त्यामुळे येरळा नदीचे पात्र प्रदूषित होऊन येरळा नदीला गटार गंगेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तरी वडूज नगरपंचायत प्रशासनाने नदीची स्वच्छता ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे. वडूज शहराला पाणीपुरवठा व मुख्यत्वे येरळवाडी धरणातून होतो. येरळा नदी वडूज शहराजवळून वाहत आहे. या नदीच्या काठावर अनेक अतिक्रमणे आहेत. शिवाय शहराच्या पूर्व बाजूकडून आदिनाथ नगरच्या बाजूने वाहणारा एक ओढा आणि इतरही नाले या नदीस येऊन मिळतात. या नाल्यांमधून शहरातील घाण व कचरा वाहत्या नदीत येतो. तसेच नगरपंचायतीची घंटागाडी आली नाही तर नागरिक या नाल्यांमध्ये कचरा नेऊन टाकतात. त्यामुळे येरळा नदीला गटारीचे स्वरूप आले आहे. नदीपात्रात प्लास्टिक बॅग, प्लास्टिकचे चहाचे कप, लग्न समारंभ व इतर कार्यक्रमांमध्ये वापरल्या जाणाऱ्या पत्रावळ्या, द्रोण, जनावरांचे मृतदेह आणून टाकले जातात. त्यामुळे स्वच्छ पाण्याने वाहणारी ही नदी आज घडीला गटारगंगा झाली आहे. नदीपात्रातील घाणीची व सांडपाण्याची वडूज शहराजवळच योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात यावी. तसेच वडूज नगरपंचायतीने नदीच्या स्वच्छतेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी लोकांमधून केली जात आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.